नमस्कार शेतकरी सर्व शेतकरी बांधवांसाठी, लाभार्थी सर्व शेतकरी बांधवांसाठी आता PM किसान आणि नमो शेतकरी योजना संदर्भात एक महत्त्वाची अशी न्यूज आता समोर आली. तुम्हाला सांगू शकतो की आता शेतकरी हा व्हिडिओ बघण्याच्या नंतर तुम्हाला कोणताही व्हिडिओ इतर बघायची गरज पडणार नाही नमो आणि PMच्या संदर्भात, कारण की आता फायनली आता जे की नमो आणि PM ह्या दोन्ही योजनांचे जे की एकत्रित वितरण करण्याची तारीख आणि दोन्ही हप्ते एकाच दिवशी वितरण करण्याचं आता राज्य शासनाच्या त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून ठरवण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी म्हणून आता ह्या दोन्ही हप्त्याची तारीख देखील डिक्लेअर आणि फिक्स इथे करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना तुम्हाला आता सांगू शकतो की याच्यानंतर कोणताही व्हिडिओ एकंदरीत कोणत्याही शेतकऱ्यांना बघायची गरज इथे पडणार नाही. परंतु काही माहिती आता नवीन फार्मर युनिक कार्डच्या संदर्भात माहिती समोर आलेली, म्हणजेच की फार्मर युनिक कार्ड ह्या कार्डच्या संदर्भात एक माहिती समोर आलेली या योजनेच्या संदर्भात शेतकऱ्यांनो, कारण की आता जेवढे पण नवीन रजिस्ट्रेशन शेतकरी बांधवांचे इथे झालेले त्या सर्व शेतकरी बांधवांना फार्मर युनिक कार्ड बनवणे कंपल्सरी आहे आणि खूप गरजेचे नसतात, त्यांना येणाऱ्या पुढच्या हप्त्याचा लाभ तिथे भेटणार नाही. आणि आताच तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांचं जुनं रजिस्ट्रेशन आहे, म्हणजेच की आतापर्यंत त्यांना सुरळीतपणे पहिले नमोचे 5 हप्त्यांचं वितरण तिथे होऊन गेलं आणि PMच्या 18 हप्त्यांचं वितरण तिथे सुरळीतपणे होऊन गेलं, त्यांना काहीच गरज आता सध्या तरी फार्मर युनिक ID कार्डची गरज जुन्या शेतकऱ्यांना नाही, परंतु भविष्यात पडू शकते, परंतु आता सध्या त्यांना कोणतीही गरज तिथे नाही. परंतु ज्या शेतकरी बांधवांचे नवीन रजिस्ट्रेशन इथे मात्र झालेले त्या शेतकरी बांधवांना मात्र नक्कीच याची 100% गरज पडणार आहे, नसता त्यांना त्याचं पुढच्या हप्त्याचं वितरण तिथे होणार नाही. कारण की जर कधी तुमचं फार्मर युनिक ID card नवीन शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन वेळेस त्यांचं व्हेरीफाय झाले असेल तर त्या शेतकऱ्यांना पुढील जे की नमोचा सव्वा हप्ता आणि PMचा 19वा हप्ता इथे त्यांच्या अकाउंटमध्ये सुरळीतपणे नसता ते भेटणार नाही. आता शेतकऱ्यांना तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला बार बार पहिले पण बऱ्याच काही व्हिडिओमध्ये सांगितलं ना, आता पण सांगू शकतो की जर कधी तुमचे हे आता 31 जानेवारी 2025च्या अगोदर जर कधी सर्व शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो एक महत्त्वाची अशी न्यूज आहे की 31 जानेवारी 2025च्या अगोदर जर कधी तुम्ही हे सर्व काही कामं इथे सबमिट केले तरच पुढचे हप्ते तुम्हाला येणार नसतात, त्या हप्त्यांचा एकही रुपयाचा लाभ तिथे कोणत्याही शेतकऱ्यांना भेटणार नाही. कारण की शेतकऱ्यांना नवीन वर्ष लागल्यामुळे आता नवीन वर्षातील पहिलाच हप्ता शेतकऱ्यांनो जो की नमोचा 6वा आणि PMचा 19वा, तर हे कामं करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि दोन्ही योजनांसाठी शेतकऱ्यांनो सर्वात पहिले तुम्हाला तुमची KYC update आहे की नाही ते एकदा चेकआउट करून घ्यायचे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर तुमची लँड सीडिंग अपडेट आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचे. म्हणजे की लँड सीडिंगचं जर कधी स्टेटस तिथे अनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला त्याचा एक रुपयाचा लाभ तिथे भेटणार नाही. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनो आधार सीडिंग, तर लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC हे तिन्ही स्टेटस तुमचे जे की PMच्या आणि नमोच्या दोन्हीच्या पोर्टलवरती ॲक्टिव्ह असणं खूप जास्त गरजेचं नसतं, तुम्हाला ते पैसे तिथे भेटणार नाही, सरळ सरळ सांगण्यात आले. आणि जर कधी नसेल तर 31 जानेवारी 2025च्या अगोदरच हे सर्व काही करावं लागणार आहे, नसता तुम्हाला त्याचा फायदा काहीच होणार नाही. कारण की शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की 31 जानेवारीच्या आतच हे हप्त्याचं वितरण तुमच्या अकाउंटमध्ये आता होणार आहे. तर शेतकरी हे झाले मुख्य काही महत्त्वाचे कामे ते तुम्हाला मी सांगितले. आता शेतकऱ्यांना फायनल हप्ता कधी वितरण होणार आहे या संदर्भात माहिती जाणून घ्या, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांना याचीच प्रतीक्षा आहे. तर आता सध्या दिल्लीमध्ये दिल्ली विधानसभेचं इलेक्शन चालू होतं. आता शेतकऱ्यांना लवकरच ते सर्व काही कामकाज संपन्न झालं आता दिल्ली विधानसभा, कारण की आता सध्या तरी निधी वितरण राज्य शासन, कारण की दिल्लीमध्ये आचारसंहिता लागल्यामुळे ते सर्व काही वितरण तिथे होऊ शकत नाही. तर शेतकरी आता दिल्ली विधानसभा निवडणुकीचं इलेक्शन संपूर्ण संपन्न झालं की त्याच्यानंतर शेतकरी त्यावरती ॲक्शन घेण्यात येईल. आणि तुम्हाला सांगू शकतो की लवकरात आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एकंदरीत 5,000 रुपयाची रक्कम तिथे भेटणार आहे. राज्यातील संपूर्ण 92 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरीचा सव्वा हप्ता आणि त्याचबरोबर 9.6 करोड शेतकरी बांधवांच्या म्हणजेच की 9.6 कोटी शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये एकंदरीत संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये PM किसान योजनेचा 19 हप्त्याचं वितरण आता इथे होणार आहे. शेतकऱ्यांना आता बऱ्याच काही शेतकऱ्यांनी केली नमोचा नक्कीच 3,000 भेटेल की नाही, तर तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बऱ्याच काही प्रचारात सभेमध्ये सांगण्यात आलं होतं की जर कधी आमचं सरकार परत सत्तेत आलं तर आमच्या माध्यमातून जे की नमोच्या वेतनामध्ये वेतनवाढ तिथे आम्ही करणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर कधी तुम्हाला 2,000 रुपये तिथे भेटत असेल तर तुम्हाला आम्ही तिथे 3,000 रुपये तिथे देऊ, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन प्रचारार्थ बऱ्याच काही सभेमध्ये सांगितलं होतं शेतकऱ्यांनो. तर तुम्हाला नक्कीच सांगू शकतो की 31 जानेवारीच्या नंतर 5 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये हे हप्त्याचं वितरण कधी पण होऊ शकते शेतकऱ्यांनो. त्याच्याकरता 31 जानेवारीपर्यंत हे सर्व काही कामं इथे सुरळीतपणे संपूर्ण करून घ्या, नसता तुम्हाला ते पुढच्या हप्त्याचं वितरण इथे होणार नाही. तर शेतकरी हेच एक महत्त्वाचं अपडेट व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असल्याच माहिती व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नोटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.